रूसली रूसली वरमाई ग, राधिके माझ्या बाई ग. पुतुळ्या पुतुळ्या मागाई ग, पुतुळ्या पुतुळ्या मागाई ग.
रुसली रुसली वरमाई ग, राधिके माझे बाई ग, राधिके राधिके माझे बाई ग.
पुतुळ्या पुतुळ्या मागाई ग, पुतुळ्या पुतुळ्या मागाई ग.
पुतळ्या पुतळ्या मागाई सग, पुतळ्या पुतळ्या मागाई सग.
बोलतो बोलतो याई दादा ग, राधिके माझ्या बाई ग. पिकू दे पिकू दे माझा उस ग, पिकू दे पिकू दे माझा उस ग.
बोलतो बोलतो येई दादा ग, राधिके माझे बाई ग. पिकू दे पिकू दे माझा ऊस ग, पिकू दे पिकू दे माझा ऊस ग.
रुसली रुसली वरमाई ग, राधिके माझ्या बाई ग. पुतुळ्या पुतुळ्या माग सोळा ग, पुतुळ्या पुतुळ्या माग सोळा ग.
रुसली रुसली वरमाई ग, राधिके माझे बाई ग. पुतळ्या पुतळ्या माग सोळा ग, पुतळ्या पुतळ्या माग सोळा ग.
बोलतो बोलतो याई दादा ग, राधिके माझ्या बाई ग. पिकू दे पिकू दे माझा मळा ग, पिकू दे पिकू दे माझा मळा ग.
बोलतो बोलतो येई दादा ग, राधिके माझे बाई ग. पिकू दे पिकू दे माझा मळा ग, पिकू दे पिकू दे माझा मळा ग.
रुसली रुसली वरमाई ग, राधिके माझ्या बाई ग. पुतुळ्या पुतुळ्या माग सात ग, पुतुळ्या पुतुळ्या माग सात ग.
रुसली रुसली वरमाई ग, राधिके माझे बाई ग. पुतळ्या पुतळ्या माग सात ग, पुतळ्या पुतळ्या माग सात ग.
बोलतो बोलतो याई दादा ग, राधिके माझ्या बाई ग. पिकू दे पिकू दे माझा भात ग, पिकू दे पिकू दे माझा भात ग.
बोलतो बोलतो येई दादा ग, राधिके माझ्या बाई ग. पिकू दे पिकू दे माझा भात ग, पिकू दे पिकू दे माझा भात ग.
रूसली रूसली वर माई ग, राधिके माझ्या बाई ग. पुतुळ्या पुतुळ्या माग आट ग, पुतुळ्या पुतुळ्या माग आट ग.
रुसली रुसली वर माई ग, राधिके माझ्या बाई ग. पुतुळ्या पुतुळ्या मागाट ग, पुतुळ्या पुतुळ्या मागाट ग.
बोलतो बोलतो आई दादा ग, राधिके माझ्या बाई ग. पिकू दे पिकू दे माझा मट ग, पिकू दे पिकू दे माझा मट ग.
बोलतो बोलतो येई दादा ग, राधिके माझ्या बाई ग. पिकू दे पिकू दे माझा मट ग, पिकू दे पिकू दे माझा मट ग.
रुसली रुसली वर माई ग, राधिके माझ्या बाई ग. पुतुळ्या पुतुळ्या माग नऊ ग, पुतुळ्या पुतुळ्या माग नऊ ग.
रुसली रुसली वर माई ग, राधिके माझ्या बाई ग. पुतुळ्या पुतुळ्या माग नऊ ग, पुतुळ्या पुतुळ्या माग नऊ ग.
बोलतो बोलतो आई दादा ग, राधिके माझ्या बाई ग. पिकू दे पिकू दे माझा गहू ग, पिकू दे पिकू दे माझा गहू ग.
बोलतो येई दादा ग, राधिके माझ्या बाई ग. पिकू दे पिकू दे माझा गहू ग, पिकू दे पिकू दे माझा गहू ग.
रुसली रुसली वर माई ग, राधिके माझ्या बाई ग. पुतुळ्या पुतुळ्या माग बारा ग, पुतुळ्या पुतुळ्या माग बारा ग.
रुसली रुसली वर माई ग, राधिके माझ्या बाई ग. पुतुळ्या पुतुळ्या माग बारा ग, पुतुळ्या पुतुळ्या माग बारा ग.
बोलतो बोलतो आई दादा ग, राधिके माझ्या बाई ग. पिकू दे पिकू दे आर बारा ग, पिकू दे पिकू दे आर बारा ग.
बोलतो बोलतो येई दादा ग, राधिके माझ्या बाई ग.
पिकू दे पिकू दे हरभरा ग, पिकू दे पिकू दे हरभरा ग.
रुसली रुसली वर माई ग राधिके माझ्या बाई ग. पुतुळ्या पुतुळ्या माग चार ग, पुतुळ्या पुतुळ्या माग चार ग.
रुसली रुसली वर माई ग, राधिके माझ्या बाई ग. पुतुळ्या पुतुळ्या माझ्या चार ग, पुतुळ्या पुतुळ्या माझ्या चार ग.
बोलतो बोलतो आई दादा ग राधिके माझ्या बाई ग. पिकू दे पिकू दे माझी तुर ग, पिकू दे पिकू दे माझी तुर ग.
बोलत बोलत येई दादा ग, राधिके माझ्या बाई ग. पिकू दे पिकू दे माझी तूर ग, पिकू दे पिकू दे माझी तूर ग.
रुसली रुसली वर माई ग राधिके माझ्या बाई ग. पुतुळ्या पुतुळ्या माग पाच ग, पुतुळ्या पुतुळ्या माग पाच ग.
रुसली रुसली वर माई ग, राधिके माझे बाई ग. पुतुळ्या पुतुळ्या माग पाच ग, पुतुळ्या पुतुळ्या माग पाच ग.
बोलतो बोलतो आई दादा ग राधिके माझ्या बाई ग. पिकू दे पिकू दे माझा घास ग, पिकू दे पिकू दे माझा घास ग.
बोलत बोलत येई दादा ग, राधिके माझे बाई ग. पिकू दे पिकू दे माझा घास ग, पिकू दे पिकू दे माझा घास ग.
रुसली रुसली वर माई ग राधिके माझ्या बाई ग. पुतुळ्या पुतुळ्या माग तीन ग, पुतुळ्या पुतुळ्या माग तीन ग.
रुसली रुसली वर माई ग, राधिके माझे बाई ग. पुतुळ्या पुतुळ्या माग तीन ग, पुतुळ्या पुतुळ्या माग तीन ग.
बोलतो बोलतो आई दादा ग राधिके माझ्या बाई ग. तुला पोटीच पोटीच दिला सोना ग, तुला पोटीच पोटीच दिला सोना ग.
बोलत बोलत येई दादा ग, राधिके माझे बाई ग. तुला कोटीच कोटीच दिलं सोनं ग, तुला कोटीच कोटीचं दिलं सोनं ग.
रुसली रुसली वर माई ग राधिके माझ्या बाई ग. पुतुळ्या पुतुळ्या माग दोन ग, पुतुळ्या पुतुळ्या माग दोन ग.
रुसली रुसली वर माई ग, राधिके माझे बाई ग. पुतुळ्या पुतुळ्या माग दोन ग, पुतुळ्या पुतुळ्या माग दोन ग.
बोलतो बोलतो येई दादा ग राधिके माझ्या बाई ग. आता मधुत्री मधुत्री घालू कोणा ग, आता मधुत्री मधुत्री घालू कोणा ग.
बोलत बोलत येई दादा ग, राधिके माझे बाई ग. आता मधुत्री मधुत्री गाली कोण ग, आता मधुत्री मधुत्री गाली कोण ग.
रुसली रुसली वर माई ग राधिके माझ्या बाई ग. पुतळी पुतळी माग एक ग, पुतळी पुतळी माग एक ग.
रुसली रुसली वर माई ग, राधिके माझे बाई ग. पुतळी पुतळी माग एक ग, पुतळी पुतळी माग एक ग.
बोलतो बोलतो येई दादा ग राधिके माझ्या बाई ग. तुला पोटीची पोटीची दिली लेक ग, तुला पोटीची पोटीची दिली लेक ग.
बोलत बोलत येई दादा ग, राधिके माझे बाई ग. तुला कोटीची कोटीची दिली लेक ग, तुला कोटीची कोटीची दिली लेक ग.